सेकंदाचा बांधलेला गाभा असतो.
नमस्कार हो, काय म्हणता, बरं आहे?
आणि जोडी पाहिले ते भाग्यवंत. डावाची पकड पहा त्या ठिकाणी. या जोडी डावावरती सिकंदर शेख महाराष्ट्र केसरी झाला होता. दोन गुणांची कमाई झोळी डावावरती तीन वेळा केली. आणि थंडर डाव, थंडर डावाची पकड पटाला लागला आणि काखेत हात घालून फिरवला आणि विजयी संपादन केला या ठिकाणी धीरज शिंदे, उरसेगाव, अंतिम फेरीमध्ये प्रवेश.
इकडे ना जोरात आहे रे त्यानं.
सत्तर किलो सत्यम घोटकुले मैदानात या, चिंतामणी पिंपळे मैदानात या. ही कुस्ती लावण्यासाठी सरपंच राघुदादा ठोंबरे, आदरणीय.